फिंगर फिंगर असं वाटतं. साईजची ताम लागली आपला फिंगर मार्क. तो आयटम बघताय, डबल झेंडी डबल झेंडी. तीस मीटर आतमध्ये सांगला, बोलतो वेगळा काहीतरी असेल. पन्नास मीटर डीप मध्ये बेट fishing. पीस लागलाय ना ते बिग एकदम. रॉडचा आवाज बघा कसा, बाबा कडक साईज. उचल उचल उचल, हे साईज सगळा लागलाय. साईज बघा साईज. अशी बाईची हवा टाईट झाली. एक कृता रावला बघ कसला मॉन्स्टर लागलाय बाईला. हे तांबीचं नाव काय माहितीये कोणाला? जबरदस्त साईज आहे, कडक बिगेस्ट साईज आहे, बिग साईज आहे. एक नंबर काम केलाय. नमस्कार मंडळी, रात्रीचे वाजले बरोबर बारा आणि आमची मंडळी बघ कशी तयार झाली एकदम फटाफट. सगळीजण तयार जाऊन रेडी होऊन बसली. का रेडी होऊन बसले असेल तर तुम्हाला थोडक्यात अंदाज आला असेल. चला आजची आपली पहिली व्हिडिओ स्टार्ट होते, कारण समोरच आपल्याला रिग दिसायला लागलाय. बघा जसं काय युद्धावं आलं अशी तयारी कडक एकदम करून सगळीजण सेटअप बघताय. कालच तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की कसं प्रत्येकाने सेटअप तयार केलं, काय काय प्रत्येकाची तयारी होती. ते तयारीची खरी तो उपयोग करायचा टाइम आता आलाय. बघताय आता पोचतो ना आपण आपल्या ठिकाणावर, समोरच पोचतोय कडक. आमची मंडळी पण बघा रेडी आहे कडक एकदम. कधी येते कधी येते असं झालंय. पंधरा मिनिटं अर्ध्या तासापासून अर्धा तास झाला, सगळी जागी झाली आणि उभी झाली जशी एक दिसली अशी. आता बघ बघा कसा याही काम चालू केलं लगेच. बघताय सध्या पॉपिंग चालू आहे, पॉपरनं काम चालू आहे सध्या. आणि पॉपर आणि जिग पण मारतात काही जण. पॉपर एकेकाचं काय साईजचं आहे बघा, जाम मोठ्या मोठ्या साईजचं पॉपर आहेत. दबादब मारतान, दबादब काम पण करतान. तापलन सगळेजण तापलन. पहिलाच आपला एक पॉपर गेलाय. साईडला हर्षदला, हर्षदचा अवस्था आलाय लागली लागली. हर्षदचा तोंड बघ.
आता थोडी बाहेर काढ, बाहेर काढ.
शिनातला लागलाय काहीतरी पीस, शिनातला पीस लागलाय. चला बघा काहीतरी शिनातला पीस लागलाय. पुल पुलिंग कर, पुलिंग कर.
जेली पटापट आले आले आपला फटाफट स्ट्राईक झाल्या मोठ्या मोठ्या आपल्या टा मोठे मोठ्या बा जेली ना आलेल्या जबरदस्त, म्हणजे दोघा तिघांना मस्त मोठ्या लागल्या. जातीन जातीन पण येतील, कारण लागताना ते जास्त महत्वाचं आहे. कल्पेश गपचूप काहीतरी करतोय का माहिती नाही आम्हाला, पण सुमडीमध्ये काम चाललंय काहीतरी बाईचा. बाईने अशी सगळी जण ये साईडला मारता आणि गेल्या वर्षी अशी सुरमई करली, तसाच आज काहीतरी ते कांड केलं इकडं. बऱ्याच साईजचा दिसतंय ना. ही बघ पहिलीच जिट्टी आली बघ पहिलीच कडक. चला फायनली काहीतरी बोनी तर झाली.
प्लायर कुठे ठेवलाय?
याला लागली,
हे प्लायर
बाईला लागली चिट्टी.
ही बघ दिसतोय.
ते बघा आतमध्ये दिसते बघा, डीप मध्ये पण दिसते बघा. मोठी साईज जिट्टी आहे बघा, मोठी साईज आहे. कल्पेश उचल. चला लागोपाठ दोन जिटी आले बघा कडक एकदम. चला म्हणजे सुरुवात तर झाली फायनली. कडक कडक. आता बंगालचा संतोष मामा जीव लग जीवा. संतोष मामाला संतोष मामाला पण जिटी लागली असं वाटतंय. याचा थोबार बघा वाकरा झालाय, म्हणजे काहीतरी टाप वेगळा असू शकतोय. नाही जिटीच आहे, आतमध्ये दिसते बघा, तुम्हाला दिसत असेल आतमध्ये कडक. त्याच्या मागची जिटी आली बघा. चला हॅट्रिक लगातार तिसरी जिटी, पटापट पटापट काम चालू झालाय आता. Big size big size big size G T कडक पटापट. आता पटापट म्हणजे पाच मिनिटाच्या तीन जिटी आल्या. ती बघ ती बघ त्याला लगेच लागली बघ, म्हणजे कॅमेरा बंद करायची गरज नाही, लगेच दुसरी जिटी घेते बाल्ली हो. अजून तो दिसे नाही भाई. कल्पेश भाई बोनी तर त्यांनीच केली आहे ना, लगेच दुसरी पण बहुतेक काढली आली अर्धे रस्तन. ती दिसते आतमध्ये आहे तर दिसते बघा कशी कडक, मस्त मस्त साईज आहे कल्पेश. दुसरी जिटी कल्पेशची बघा, कल्पेशला फक्त हे दादाना म्हणून लागली वाटतं. गपचूप काम चाललंय त्यांचा, आवाजही नाही. बारीक आहे म्हणून गपचूप का, इसा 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 बारीकसा बोलतो टाप आहे म्हणून आवाज नाही देवाचा, गपचूप करायचा. मोठा आला का बोलता आवाज देते. दिसायला लागली बघा
हे कोणी आणला जी
त्यांची जिट्टीव दिसते आतमधून बघा, ती बघा येताना पाणी किती क्लिअर असेल विचार करा फक्त. चला चला ये येलो पिन आली.
येलो पिन आहे.
ओ wow yellow fin, wow wow yellow fin बघा लागली बघ कुठं वरती आली निघली. येलो पिन गेली, लागली परत. ही मोठी आहे बघा पटापट लागले, म्हणजे इथं टाइम जोर उठली जोर. ही मोठी पीस लागली वाटतं. रॉड बघा कसा स्ट्राईक जिटी करते. खिचो खिचो. रात एक वाजलाय रात्रीचा, हे जिट्यांची झोर उडवली.
नवीन रॉडची बोली.
नवीन रॉडची का? नवीन सेटअप आणलाय. आली आली, मोठी आहे मोठी आहे. ती बघ कसली धावते बघ. संतोष मामा, संतोष मामा जिटी लागलेली आहे परत. ही काय आहे ना, ये ती
जिट्टीच आहे.
जिटीच आहे, जिटीच आहे. बघ अशी गोल आहे, त्या बघ अशा आडव्यात, ती येलो पिन आहे, वेगवेगळ्या साईजच्या. अख्खा खानदानाला वाटतं या. हे दादानी पण पटक्यान दुसरी वरली बघ, हे बघ अख्खा खानदानी हे दोघाहीच खपवायला घेतलाय. कल्पेशनी दादानी बरोबर अख्खा खानदान खपवायला घेतलाय. पाच मिनिटां कारले असेल, पाच सहा कारले पटापट. बघा कशी मस्त fishing चालू आहे, कडक एकदम
कडक अजून आलंय नाही, कडक यायला पाहिजे.
कडक. काय आला नाही दादा म्हणते तर नरम नरम आल्यात बोलतो जेटी. कडक पीस आला पाहिजे होता, कडक पीस. माकोल बघताय, माकोल कसा धावतोय बघा. तो बघा माकोल बघा कसा धावतोय बघ, तो बघ. तरावली बघ, तरावली मार, उरी उरी मार, उरी मार, उरी मार, उरी मार, उरी मार, तरावली बघ.
याने चांगला स्कोर तो रिलीज.
<laughs> मस्त साईजची फिंगर मार्क आली, जबरदस्त साईज आहे बघा, कडक एकदम.
Boom baby,
लागली
boom baby.
तांब लागली वाटतं, फिंगर फिंगर असं वाटतंय. आवाज बघा, आवाज बघा. नाही नाही, आहे वरतीच आहे बघा आवाज कसा. आता यो असा आवाज आला ना, ही किरकिर आयुष्यान पाहिजे का, आयुष्य लय सुंदर आहे.
बायकांची किरकिरीपेक्षा ही किरकिरी चांगली असते.
हा का, मग तू शिव खावाला तर तयार आहे फक्त कमेंटमध्ये.
बायको सांगते गो fishing, गो fishing,
आणि हे आता वाटतं मोठा पीस लागलाय आपल्याला, कडक आवाज तर किरकिर येतं मस्त आली ना. आता जस्ट आपला एक फिंगर मार्क आली लगेच.
boom baby.
हे दोघाहीच वाटतं कॉन्ट्रॅक्ट घेतलाय का का खपवाचा ये रिक्षा दिसेल बघा आता थोडी वरती आली ना का दिसेल. गाप जेवून बघ, दोन एकरशी दोन माणसा.
एक तीन पीस ही थांब थांब हो सकला.
ए
थांब थांब थांब
तांब आई तांब, फिंगर फिंगर मार्क आहे बघ, कसली बिग साईज आहे, Big size, big size,
हे काढ, हे काढ, हे काढ. तोंडामध्ये, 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 तोंडामध्ये.
big size आहे बघा, बिग साईज आहे, बिग साईज, बिग साईज,
लागले कमी,
थांब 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 तोंडान घाल.
खतरनाक साईजची बघा तांब लागली. गालपुरण मार ना.
किंवा तोंड दोघांना मारायला तर भेटली पाहिजे, हुकअप कमी आहे.
नाही थांब थांब.
हा, टाक तोंडामध्ये टाक. दाखव तुझा ठीक आहे तो.
अच्छा साईज साईज आहे.
थांब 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 येतो.
हे बसलेली ना जास्त, एकच हुक बसलाय, एकच हुक बसलेला आहे.
जास्त बसले ना हुक बोलतोय.
अरे किधर रखा है वो अपना वाला का? अरे अभी ना ये ना अंकल घ्या अंकल.
अरे अरे गालपुरानुस मार,
थांब अंकल बोलते. थांब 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 थांब.
उभी झाली ती अर्धी.
वरती घेऊ नको, थांब थांब.
बघताय कडक साईज आहे बाबा, लाईनला लागलेली.
थांब नाही, काय घाबरू नका, काय नाही होणार त्याला.
कडक कडक साईज, कडक बिगेस्ट साईज Snapper.
हे संतोष मामाच्या इथे आगमन झालेलं आहे. जीव लग जीवाचा आमचा कल्पेश दादा, जीव लग जीवा.
कल्पेश दादा यांचं आगमन. आणि आणि इकडं बघताय, इकडे एक आगमन झालंय, धीरज दादांचं आगमन झालंय. पण इथं सध्या आगमन एकदम जबरदस्त झालंय,
भाई कम फोटो.
कडक. म्हणजे साईज आहे कमीत कमी पाचशे वरती. जीटी आली, G T big size, big size, चांगली साईजची जीटी आली बघताय, जबरदस्त.
हम्म
आणि हे दोघांनी हे घेतलाय आणि ताम करत दादानी लगेच कल्पेशला बोलली, कल्पेशने लगेच करली बघ.
आक्रम
अक्रम पण लागली जीटी बघा,
लाईट बंद कर, लाईट बंद कर.
जीप.
कल्पेश, लाईटची फॉर हे होतंय, ब्लर येतोय.
कडक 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 साईजची ताम लागली, आपला फिंगर मार्क जबरदस्त एकदम. अक्रम भाईला पण काहीतरी लागलं, जीटी आहे वाटतं. चला बोनी तर झाली फायनली.
ए ए अक्रम भाई one by two
यो आयटम बघताय तुम्ही, यो आयटम बघताय, डबल झेंडी, डबल झेंडी,
डबल वन बाय टू आहे ना.
डबल झेंडी. आता यो कोण लाग बघा, यो रेकॉर्ड आहे का नाही? वरती कर रे भाई, वरती कर.
One by two half rice, एक फुल राईस पे हाफ राईस फ्री.
हॉटेलवाला हॉटेलवाला सारखा विचार करते.
हॉटेलवाल्याला बघा, हॉटेलवाल्यांचा विचार असा असतात. आणि इकडे अंकलला पण काहीतरी लागलाय बघला ना, एक के हुकला दोन, यो आहे की नाही रेकॉर्ड? हे बघा यो आयटम बघा, पटकन बघा अंकल न्यू खेचली, म्हणजे यांचं दोघांचं कॉम्पिटिशन झालंय, कल्पेश आणि अंकलचा.
लगा.
एक करली का तो दो करते, एकाने करली दुसरा करते. आता मात्र झोर उठवली मावऱ्याची. हे बघा जास्त टाइम नाही झाला पण झोर उठली मावऱ्याची.
लागला लागला फिंगर लागला, फिंगर लागला.
कोणला तरी फिंगर लागला बोलतं. तर बघता एकदम मस्त काम चालू आहे सध्या. आले आले थोडासा लॉस झाला म्हणून आता काम एकदम भारी चालू आहे. जिगिंग चालू आहे आणि जिगिंगला रिझल्ट भारी आहे. समोर रिझल्ट बघताय. तर लागली बोलतो, लागली बोलतो, कापथे कापथे संतोष मामा कापथे. धीरज भाई फुल ऑन, धीरज भाई मस्त मस्त साईज चिटी आहे, कडक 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 साईज आहे चिटी बघा, एकदम बिग साईज आहे. निघली बघा, वरती येऊन निघली बघा. ही बघता ही धीरजला एकदम जबरदस्त साईज, बिग साईज चिटी लागली. नाखवा बघा आमचं कसा बसलाय, एक नाखवा आडवा.
काम एकदम जबरदस्त जोरात चालू आहे, कारण मावराचा बघा धुंदरा जोर उठवली. दमला बिचारा वरून वरून. पेस जोर देत आहे, पेसला काहीतरी जिटी बिटी आलेली दिसतंय. आवरा जोर देते म्हणजे दिसते का? दिसते ती कोणती? ती आमची आहे ती.
कोण आहे रे? आणि तुझी व्हिडिओ करायला घेतली ना. ए, शिंडाटला लागले वाटतं.
शिनातलं लागली शंभर टक्के.
शाप दुसरा डोला.
असं नाही करायचं तुम्ही.
आणि
एक मिनिट एक मिनिट, धीरजची वरती, धीरज उचल. जिटीच आहे ना, मग उचल वरती डायरेक्ट. जिटी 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 कडक साईज आहे, एक एक नंबर साईज करतो. यो यो पोरे आलाय, साईज घेऊनच आलाय सोबत वाटतं. बघता इथं दोघांना लागल्या, आजूबाजूलाही शेजारी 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 लागले दोघांना.
आता ट्रिपल लुक माग होणार आहे.
मस्त बघू आता. तिकडे रोहितला पण लागली, लगातार दोघांना दोन पीस लागले. हे बघ याची आली आणि big size, big size, big size बघा जिट्टी, बिग साईजची जिट्टी कडक एकदम. आणि इकडं जालनभाई काय आहे? जिटी आहे.
अभी तक पता नहीं क्या है. तो रन मारणार
कार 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 पटापट कार पटापट कार चल केच वरती टाइमपास नको चल.
अरे थांब थांब थांब.
ती बघा दिसते बघा समोर.
इकडे तुम्ही पाच पाच डायरेक्ट तुला उचलायला
काय रे काय होतंय? इब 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 हा दोन तीन हुक लागले ना वर. एकदाच अख्खा बंडलचे बंडल लागलाय. हे बघा या यो माल बघा फक्त तुम्ही, हे बघा कसा माल लागलाय हे बघा.
मला एक लागतं कुठे बघ होय परत डोल्यान.
परत डोल्यान इकडशी घुसून तिकडशी बघा माल बघा कसा लागला कड एकदम. मावराच मावरा. संतोष मामा जेटीचं आगमन झालंय.
अरे जीव लगे जीवा.
मामा लागलाय तुम्हाला काय? इकडं दादांना पण लागलाय आणि कल्पेशला. म्हणजे दोघांचा असा एकाला लागली का दुसऱ्याला टाप लागतेस काय? तुम्ही माझ्या असं बघता बिकताचे करशा लोक काय जाऊन दोघ जण
तो नाराज घेऊन होतो मी.
बोलतो जीटी नाही बोलतो दुसरा काहीतरी आहे दादा सांगताय, कारण दिसत पण नाही अजून.
म्हणजे व्हायब्रेशन काय दोन उघडायला मला.
ते बघ सर संतोष मामा जीटी, संतोष मामा दाखवा इकडं.
अरे संतोष मामा जीव लगे जीवाचा.
यो बघा इथं काही वेगळा आयटम दिसते बोलतं. जिट्टीच आहे, जिट्टीच आहे, जिट्टीच आहे, जिट्टीच आहे.
एकरू आहे, एकरू आहे.
बोलला ना अंकल
काय एकरू एकरू काय अंदाज तरी काय असेल? आतमध्येच सांगला म्हणजे तीस मीटर आतमध्ये सांगला बोलतो वेगळा काहीतरी असेल. यो बघा संतोष मामा का कसा बऱ्या कडक एकदम. मावरा बघताय बघता, मावरा. वाजलं किती? अडीच. अडीच वाजता मावऱ्याचा आलेला तुफान. कडक. म्हणजे सांगू ना, म्हणजे काहीतरी असा याला एक्सपिरियन्स बोलतात ना खरंच. म्हणजे आधीच सांगला का एवढ्या लगातार जिट्या, एका लगातार जिट्या लागल्या आणि त्याच्यानंतर डायरेक्ट एकरू आला बघताय.
जोर करत नाही, डायरेक्ट अशी ममदार येतो.
खुर्ची तोड ना खुर्ची.
कडक एकदम. कल्पेशला काय कल्पेश आहे वेगळा आहे काहीतरी
वेगळा वाटतंय.
जिटी नाही वाटत. कल्पेशला काहीतरी वेगळा आयटम लागलाय असा तो बोलतोय. मग तो वरती आलोच समजेल. खिचो खिचो पटापट. ते का नाही अजून जिट्टीच आहे. हे जिट्यांचा तर पाऊस पडलाय, पाऊस. ह्यो पाऊस बघा भरली तर खरं हे भरत चाललाय. जोर उठवली ती दिसतंय यान यान मोबाईल मध्ये दिसतंय लांबशीस.
मोठा आहे पाऊल नको.
जिटी बडा जिटी
कुठं अक्रम आहे? अरे जीव लग जीवाचा आमचा कल्पेश मामा, जीव लग जीवाचा.
बिग साईज आहे बघा, बिग साईज. कल्पेश मामानी जोर घातली आहे. बघताय माल कसा पडलाय कडक मध्ये एकदम. धीरजला लागलाय. धीरज काय आहे सकलाय?
काय माहिती काय
हे फिंगर आहे, फिंगर नाही. दोन चिट्या आणि दोन जोडपा लागलाय, जोडपा. One by two triple rice.
उलटी लागली, उलटी उलटी आहे, उलटी उल फुगवला याला, फुगवला याला, फुगवला हे बघा
उलटी आहे का? बघितला हा अंकल?
हा थांब थांब थांब, नुसता वर नको. हा घे वर गेला काय?
श्रीनाथ
हाय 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 ना ड्रॅग.
मस्त मस्त मस्त. ए कापण काप, ए हर्षद काप घेऊन ये. गेम केला गड्याने. थांब थांब, नुसता तो तो वरायला लागला का आपण थांबाचा.
थांब थांब, त्याला नेऊ दे ना.
भाईनी शेवटी जिगिंग कधीपासून करतोय, मिस झालं, पण शेवटी त्याचा
ए काप घेऊन ये काप.
थांब थांब थांब, नेऊ दे त्याला.
हत्यार, त्याचा हत्यार म्हणजे काय तर बेट. बेट लावली माकली.
ए फिशिंगचा बादशाह.
बेट स्विंगचा बादशाह बोलतो श्रीनाथ पाटील. बोनी करायची आहे भाई, बोनी करायची आहे.
रॉड खाली रॉड तयार पेटरी पेटरी
नीचे देखो.
काहीतरी वेगळा आयटम लागलाय त्या मात्र नक्की.
तांबूशी वाटते म्हणा.
ताम किंवा एखरू. तांब आहे वाटतं, तांब
नाही नाही नाही, काय राहू दे.
तांब आहे, तांब आहे, तांब आहे, तांब आहे,
ये
करेल.
बिग साईज आहे. नाही रे, किती नाही होत.
तांब आहे, तांब.
ताम आहे भाई, ताम आहे.
अरे माझा ऐका, तांब आहे.
फिंगर आहे.
काम.
बबल लिप.
हा घे तू, चाल बाबा त्यांच्यावर त्यांच्यावर.
बबल लिप नाही.
कोणतरी घे त्यांची.
बबल्या बबल्या.
करकरे मासा आहे, करकरे.
कडक तर बोनी तर झाली, तर उचलाची कशी त्यांची उरी मारायची.
अरे तू तयार काय आहे करायला आण.
अंकल उचलता.
हे ही मस्त थांब आहे. काय बोलता नीला माहिती का अकरान?
बबलीपच आहे.
अरे उचल लायटर पण लीडर पकड त्याचा.
लीडर पकडून उचल ना.
बस बाजूला कर, बाजूला कर. ए, उठ उठ. मस्त बघ.
आहे चांगली साईज आहे, साईज एकदम कडक आहे.
एक नंबर.
बाईनी शेवटी बेट fishing वर लावली.
या अकरान. काय
या चाकू.
Snapper लागली बघा, कड एकदम वेगळी द्यायची Snapper लागली, जबरदस्त एकदम मोठी साईज आहे. कडक घे बाई आता, चल दाखव एक.
बोललो ना.
पहिले कार तिला.
बेट fishing लागली. बेट fishing ला इथं पन्नास मीटर डीप मध्ये बेट fishing, आणि बेट fishing ला लागली ही असली एक वेगळी ताम. बघताय संतोष मामा खुश. पहिला पीस लागला फायनली, आणि पीस लागलाय ना ते बिग एकदम बिग साईजचा लागलाय, कडक बोनी झाली बाई फायनली. हर्षद दादा बघा कसं दात वट खातय बाई. जिटी आहे, जिटी आहे, पण चल बोनी तर कर, वरती तर वर. जाम आतमध्ये दिसत असेल तुम्हाला जिटी ती बघा, आली बघ वरती, डायरेक्ट वरती आली बघ.
अरे घे धीरज.
आ बघा वरती कर, वरती कर, तो भरता दिसू दे. आ फायनली बोनी झाली बाईची. दुःखांशी सावरला जरासा यो, हार मानत नाही. एक लागली, लगेच दुसरा पीस लागलाय.
चांगली साईज आहे.
बघा कशी वाजते ती. बघा आवाज बघा, आवाज बघा. सकला काय रे का फिंगर. मोठी जिटी आहे, बिग साईज, बिग साईज आहे. हायेस्ट साईज जिटी आहे वाटतं, हायेस्ट साईज जिटी आहे, हायेस्ट
चांगले चांगले.
हा, मस्त आहे.
उचल लाईनशी चल. यापशी काय घेतस?
हायेस्ट साईज आहे, जबरदस्त आहे, म्हणजे जाम मोठी साईज आहे बघा.
बघा पोरं.
हा फॉलो झालं.
हायेस्ट साईज जिटी आहे, कडक कडक साईज आहे. काहीतरी बेटला काहीतरी लागलाय बारीकसा बोलतो काय तरी. मेन म्हणजे काय बोनी होणं जास्त महत्वाचं आहे.
बघू ना काय आहे ते. पाकट आहे बाबा.
आवाज येते फक्त खुर खुर. बबल्ली पच आहे वाटतं.
या काय माविदा यो यो सफेद सफेद.
या.
हे बघ, बबल्ली पाली, बबल्ली पाली.
माकली गेली असेल, माकली गेली असेल बघ.
चला बबल्ली बबल्ली पाली फायनली भाईची बोनी झाली.
यो सरळ झालाय बघ, यो गुंतलेला आहे बघ.
साडेतीन बोललेला बरोबर साडेतीनला बोनी झाली भाईची. रॉडचा आवाज बघा कसा वाजतंय बघा कडक. बघा काहीतरी मोठा टाप लागलाय. सगळं दमलं बिचारा एकटाच मारतय.
खींचो खींचो. हाँ, रील करते करते जाओ नीचे. हाँ, लपटते रहो.
उसको लाइन को टच मध्ये बोट को टच लाइन.
हाँ, रॉड आगे आगे करते रहो. हाँ.
मोठा आहे बघा त्याचा बघ. आता मेलास तू. तो तर खरं तर रावला तो.
जाओ जाओ जाओ, आगे जाओ, आगे जाओ.
पल पल तू पल तू पल तू. मेला यो ठार सकलाच लागा. बघा कसा वाचतय. सकला येतो. सकलाचे अशा आयटम आहे. वरती आलता, आवाज ऐकला यांचा, बघला यांना डायरेक्ट खाली. बघा अख्खा अजून किती झालाय बघा. आता परत गेला तो पन्नास मीटर. हे बाबा कसला आहे बघ.
हे सकला नाही आहे.
सकला सकला
सकला
पोपट आहे इथं.
सकला सकला.
नाही, पोपट आहे.
अरे सकला हाय सकला.
सकलाच आहे. पीठ मोठा आहे.
कडक आहे, कडक
मोठा पीस आहे सकला, कडक कडक साईज, एकदम
कडक आहे.
कडक साईज आहे.
कडक साईज आहे.
हे टक्कन टाका रोहित,
रोहित उचल.
तो बघ.
रोहित मार.
अरे
ये यांची परिस्थिती.
बाबा कडक साईज. उचल उचल उचलला. कडक सकला आला फायनली भाई.
मस्त बसलाय, मस्त आहे.
खलास.
हाँ, शाबाश.
फायनली सकला लँड. शाबास.
शाबास.
Thank you, thank you.
सकला बघताय साईज. घे पुढे घे, तिकडे घे. बिगेस्ट साईज म्हणजे व्हिडिओ एंड करता करता बिगेस्ट साईज सगळा लागला एकदम जबरदस्त. भाई सगळं जण दमलं, सगळं बसलं, एकटा मारत राहिला, पण शेवटी काम पच्चीस केला. साईज बघा, साईज आहे सकला बघता एकदम बिगेस्ट साईज सकला काढलाय बाईने. रात्रीची व्हिडिओ केली, खुश खुश करून टाकला शेवटी या व्हिडिओ मध्ये.
थक गया यार, बहुत फाइट किया इसने, बहुत फाइट किया.
थक गया सकला. श्रीनाथला पण लागला इकडं सकला लागला लगेच. श्रीनाथला पण काहीतरी बेटला लागला आणि जोर घातल्यासारखा वरलाय त्याला. बोईट कसा वरतान घालायला लागलं व तो बघ.
ये जीटी है, जीटी नहीं, फिंगर मार्क है.
Finger mark, finger mark, finger mark, finger mark,
इधर लेके आ, इधर लेके बिडू. कल गिरेगा तो मैं नहीं जिम्मेदार है. ये इधर ला, अरे इधर ये पडली.
finger mark, finger mark लागली.
यस, आपण मैं ना बेट फिशिंगला चांगला टाप काढले.
बेट फिशिंगला माल भारी करला. ये ये बॅरा कुठं लागलाय
थांब थांब थांब.
अक्रम भाईला? बॅरा कुठं लागली?
तरी बघा रे, जल्दी मार ला इधर गाफ.
बॅरा कुठं, बॅरा कुठं? अरे पाण्यान तो जे बाय ने तो घालवला याने, तो जेला.
लागलंच नाही ते.
अक्रम भाईला परत लागलाय काहीतरी, म्हणजे जीटी तर नाही शंभर टक्के.
ते खूप डायमंड ट्रिवली.
डायमंड ट्रेवली आहे.
जीटी आहे, जीटी आहे, जीटी आहे.
नाही, किती आहे?
मोठी जीटी आहे बघा, बिग साईज जीटी आहे. पाण्याच्या आतमध्ये दिसते बघा एक बरोबर निक
चावला बघ कशी लागली.
त्याला उपक का ते लागलं मग डायरेक्ट उठव.
एकच लागले हो.
दुसरा बी अटका आहे बघ.
अटका ना दे दो ना विसरलो.
हे घे, हाताने उचल. ये तो इकडे कर.
कडक साईज आहे, पण मोठी साईज आहे. या आपटाशी नाही बॉस. कडक कडक बिग साईज लागली.
मोठी पाय या पण उचल त्याला डायरेक्ट.
बब्बल लिप,
याने जेवला असेल तो.
बब्बल लिप आली बघा. बाई काढते काही नाही काही करते. तिसरा टाप झाला लिओ. बेट फिशिंगला तिसरा टाप झाला. रेकॉर्ड केलाय लिओ. परत एकदा श्रीनाथनी बेट फिशिंगला काहीतरी तमाशा मांडलाय. बेट फिशिंगला जोर घातली त्यांनी बघ. बेट फिशिंगचा याचा मावरा आता बोलतो मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे करते. हसते बघ, दात दिसतात.
पिल पिल बघा पिल.
पिल तू पिल. ये ले, ये ले, ये ले.
अकरा कर, अकरा ऑपरेट कर, त्याला बाहेर करा.
गॅपवाला माणूस आलाय. मी बाबा पलते यांची.
पुलिंग कर, खाली जा.
रोहित, गॅप बाजूला कर.
हा कवलीत कवलीत परत वरती होता.
रोहित, बाजूला गॅप कर.
हा
आ ऐसा
बॅक नाही आहे.
हा मग असू दे, घेतो.
फेस निघलाय बघा. आमच्या आपल्या माणसाचा फेस निघलाय.
तो जाऊ वरती येईल ना.
ए तू कवल तो आता तो घुसल तो बघ, आता घुसल तो.
नाही आहे.
हल्दीला सकला, हल्दीला सकला.
कौल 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 कौल, त्याला खाली नको जाऊन. हा झटका नको मारू.
ये ले.
स्मॉल.
अशी बाईची हवा टाईट झाली एकदम. मोठा मासा लागला डीपला, पन्नास मीटर खेचायचा आहे.
तुझ्या कानाला वास आहे, अंगाला वास आहे तुझ्या.
आलाय आलाय, जवळ आलाय, जवळ आलाय. यखरू आहे, यखरू, मोठा यखरू आहे
बस नाही बिग साईज.
यो पहिला आहे ना पहिला.
बाई, मोठा यखरू आलाय.
अकरान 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 तो फुगला केंडार
बैल बैल यक
उगला तो कारला घे कारला.
का.
यखरूता रावला.
ए निघला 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 निघला.
नाही नाही, बसलाय बसलाय.
मार
आतमार आतमार, चल दोघाई चल.
सोड सोड आता सोड काप काढ.
ए बाबा लगीन श्रीनाथचा लगीन. डिंगचांग डिचांग डिचांग डिचांग. चल बिग साईज भाई, बिग साईज.
ना बैल कारला.
यो वरडतय, यो वरडला यो.
आई वरटतोय
बघ कसला मॉन्स्टर लागलाय भाईला. आणि केला काम बेट फिशिंगला. एवढे डीप येऊन बेट फिशिंगला एवढा मोठा टाप वरती वरला. कडक भाई कडक. यो यो वेगळा साठी मला बघ, वेगळा साठी मला
ते अंगावर कडक आहे, कडक आहे इथं एक नंबर.
ये दोघाही तमाशा म्हणला. ही वेग सगळं करताना जिट्टी अखर ये वेगळंच मानताना काही ना काय. हे दाखव काय आहे त्या.
थांब जरा, थांब.
ही Snapper च आहे का?
खाली ठेव, खाली ठेव. ती रस्ता नको करू.
ए बाबा, काय चालवलं?
कसली लागली एकदम डेंजरस पीस. वेग वेगळाच आयटम आहे यो.
यो मा
आयटम बघ, यो वेगळाच आयटम करताना हे दोघाही तमाशा म्हणलाय.
फोटो काढ, फोटो.
कॅमेरा चालू.
काही ना काही ना काही करताना.
हे तांबीचं नाव सांग बरं काय.
हे तांबीचं नाव काय माहिती आहे कोणाला?
Amber Jack.
Amber Jack. हे दोघाही बेट फिशिंगला काम करलाय, काम करलाय. बोलत आलाय बोलत.
हे तीच आहे, मोठे आहे पण जरा
तीच आहे, तीच आहे, तीच आहे. तीच तांब आहे बघ, मोठी जबरदस्त साईज आहे, कडक.
बघू थांब.
कडक साईज आहे जबरदस्त.
बॅलन्स खोल, बॅलन्स खोल.
या आई तमाशा म्हणलं इबक कसली आहे बघ. बिग बिग साईज, बहुत बरा है, बहुत बरा है. आता ये आहे ना, ये बिगेस्ट साईज आहे, बिग साईज आहे ही बघताय जबरदस्त. हे काय आयटम वेगळं कारण नाही, भारी एकदम. नाईट गाजवली मात्र बेट फिशिंगला. तर बघताय बिग साईजची जीटी लागली आहे हर्षदला.
आलाय काका या.
कडक साईज एकदम जबरदस्त साईजची जीटी लागली आहे. हा वराट बघ, वराट रे.
एक बार एक बार सुना दे.
बघताय म्हणजे आपण एक दोन तासाचा खेळ आणि एक दोन तासाच्या खेळमध्ये केलेला यो मानलेला तमाशा पोराई एक नंबर काम केलाय.
हे कल्पेश, एवढे चार हे दे नाही का?
जिट्या बघताय मोठ्या मोठ्या Snapper आहेत, एखरो आहे, अजून ते सेटला आहेत वाटतं जिटी.
हे रोहित त्या दे ना त्याला कुणाला लगेच.
मंडळी बघितलं असेल हा मावरा म्हणजे आजच्या दिवसाचा, आजच्या नाईटचा, म्हणजे बारा वाजता सुरुवात केली आणि तीन साडेतीन पर्यंत काम पच्चीस आणि शेवटी एक भारी सकला लागला, Snapper लागली मोठी बघितली असेल.
आता आवरा नेला, अजून काय घरा नेल तो.
आणि जीटींचा तर पाऊस डायरेक्ट पाऊस पडला. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते जास्त महत्वाचं आहे. आवडेल लाईक करा आणि अजून जर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.